शिक्षण घेण्यासाठी गावाकडनं पुण्याला आलेला मुलगा आणि ते हॉस्टेलच्या लाईफमध्ये, म्हणजे पुण्याला शिकत असताना हॉस्टेलवर तो राहत असतो आणि त्याच्या जीवनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी सांगण्याचा केलेला प्रयत्न, जो प्रयत्न अनेकांना आपल्या शाळेसाठी, आपल्या कॉलेजसाठी घरापासून दूर राहणाऱ्या अनेक जी तरुण मंडळी आहे, ती स्त्री पुरुष कोणीही असो, तो प्रत्येकजण त्याच्याशी रिलेट करतो आणि त्यालाही काहीसं आपलंच ती गोष्ट, आपलंच चरित्र ते असल्यासारखं वाटतं. ती गोष्ट कुठल्या कादंबरीची आणि ती कादंबरी कुणी लिहिली आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज ज्या लेखकांवर आपण बोलणार आहेत, जे आज जे व्यक्तिमत्वावर आपण बोलणार आहेत ते व्यक्तिमत्व म्हणजे लेखक आणि त्यांनी लिहिल्या आहेत त्या कादंबऱ्या. त्यांच्या ज्या कादंबऱ्या आहेत त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःचंच एक प्रतिबिंब असलेलं एक कॅरेक्टर त्यांनी त्यांच्या कादंबऱ्यांच्या माध्यमातून किंवा गावाकडची जी मंडळी आहे ती शहरात आल्यानंतर त्यांची जी धडपड आहे स्वतःला सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं जीवन समृद्ध बनवण्यासाठी ती धडपड सांगण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कादंबरीतून केला. तर ते व्यक्तिमत्व आहे म्हणजे Bhalchandra Nemade. Bhalchandra Nemade यांनी लिहिलेली कोसला ही कादंबरी अनेकांच्या गळ्यातलं ताईत आहे, अनेकांना ती प्रचंड आवडते, ती वाचायला देखील आवडते आणि ती ऐकायला देखील आवडते. त्याच्या मागचं कारण असं आहे की Bhalchandra Nemade यांनी त्या कोसला या कादंबरीमध्ये त्यांनी एक जे काल्पनिक मुलाचं काल्पनिक जे व्यक्तिमत्व साकारलंय ते व्यक्तिमत्व म्हणजे एका सांगवीकर, पांडुरंग सांगवीकर याचं असलेलं ते व्यक्तिमत्व. तुम्हाला कदाचित माहीत असेल किंवा तुम्हाला जाणून घेतलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की जे Bhalchandra Nemade आहेत ते देखील महाराष्ट्राच्या विदर्भ रिजनमधल्या सांगवी या गावचं ते मूळ आहेत आणि त्यांनी स्वतःचंच एक प्रतिबिंब किंवा गावाकडनं येणाऱ्या मुलाचं प्रतिबिंब त्या कोसला या कादंबरीमध्ये जे व्यक्तिमत्व आहे त्याच्यामध्ये त्यांनी रिफ्लेक्ट करण्याचा प्रयत्न केला. तर ते पांडुरंग सांगवीकर तो ज्यावेळेस गावाकडनं ते राहायला पुण्यात येतो आपल्या शिक्षणासाठी आणि त्याचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये असं त्याला येणाऱ्या अडचणी, गावाकडच्या सगळं त्याचं असलेलं मोठं घर, बहिणी, आई वडील, वडील गावचे पाटील आणि त्याच्यातून आपण पुण्याला येऊन शिकतोय तर आपण कुठली काही गोष्ट नवीन केल्या पाहिजे ना, आपलं पुढचं जॉबच्या गोष्टी किंवा गावाकडून घरी गेलो आणि काही आपल्याला आयुष्यात करता नाही आलं तर गावाकडची लोकं काय म्हणतील, या सगळा दृष्टिकोन त्यांनी त्यात मांडण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर बिदार हे देखील त्यांची कादंबरी आहे, त्याचबरोबर Hindu, अशा अनेक त्यांनी कादंबऱ्या लिहिल्या आहेत. Bhalchandra Nemade यांना त्यांनी केलेल्या लेखनासाठी अनेक पुरस्कार देखील त्यांना मिळाले आहेत आणि Bhalchandra Nemade हे जी त्या काळची परिस्थिती होती किंवा आजही ती परिस्थिती तेवढीच रिलेट करते, ती परिस्थिती मांडण्याचा त्यांनी त्या तरुण वयातील मुलांसाठी केलेला प्रयत्न किंवा त्यांनी स्वतःचंच एक उमटवलेलं प्रतिबिंब हे त्या कादंबरीतून दिसतं. बट Bhalchandra Nemade यांनी त्या कादंबऱ्यांमध्ये म्हणजे ते कोसलामध्ये असो किंवा बिदारमध्ये असो त्याच्यामध्ये त्यांनी जी व्यक्तिमत्व साकारली आहे ती व्यक्तिमत्व जवळजवळ सेवन्टी टू एट्टी पर्सेंट जे लोक आहेत जे गावाकडून आले आहेत किंवा जे शहरात राहत आहेत, ज्यांची पूर्वीची पिढी गावाकडून इथं आली ते प्रत्येकाला रिलेट करतं, कारण ते तो जो प्रवास आहे तो प्रचंड आकर्षक आहे आणि माणूस त्यात रमून जातो. तर भालचंद्र नेमाडे यांचा जन्म सत्तावीस मे एकोणावीसशे अडोतीस सालचा आणि आजही भालचंद्र नेमाडे आहेत. त्यांची तब्येतही, ते चालतात, फिरतात, बोलू शकतात, सगळं ठणठणीत ते आहेत. आणि आता अनेक त्यांच्या जे त्यांचे वक्तव्य आहेत, त्यांचे जे वादविवाद आहेत, त्याच्यामुळे ते वादाच्या भोवऱ्यात देखील सापडत असतात. बट काळाच्या ओघात लेखक मागं पडतो, बट लेखकाचे विचार त्यांनी केलेल्या लिखाणाद्वारे, त्यांनी मांडलेल्या आपल्या पुस्तकांद्वारे तसेच अजरामर राहतात. त्याचंच एक उत्तम उदाहरण असेल ते म्हणजे भालचंद्र नेमाडे यांनी लिहिलेले कोसलासारखी कादंबरी आणि अनेक त्यांच्या कादंबऱ्या. धन्यवाद.